उत्तम ऍक्टर असतो, म्हणून कदाचित तो उत्तम डिरेक्टर होतो. सो तुमचा हा ऍक्टर टू डिरेक्टर प्रवास होता की ठरवलं होतं की नाही बाबा, मला डिरेक्टरच व्हायचंय?
असं म्हणतात बघ की all directors are failed actors. So
I agree.
ते माझ्या माझ्या बाबतीत ते तंतोतंत लागू होतं. मला आठवत आहे, मी कॉलेजला असताना जेव्हा नाटकात वगैरे कामं करायचो तेव्हा मी सपशेल अमेयच्या कॉलेजकडून हरायचो. तर I think that pretty much tells it की मी आमच्या इथं लीड करायचो आणि तिकडे असे समोर मातब्बर लोक असे असायचे, सो आम्ही हरायचो. So that's it. So director is a failed actor is very true in my.
So
Me direction actually जेव्हा कॉलेज संपलं आणि तेव्हा इच्छा खूप होती हे सगळं फॉलो करायची हे पॅशन, पण realities of life took over, right, आणि तेव्हा ते शक्य नव्हतं. आणि मग त्याच्यानंतर नोकरी वगैरे सगळं सुरू केलं, पण कुठेतरी ते आतमध्ये ते फायर होतं. तेव्हा मग कुठं कम्युनिटी थिएटरमध्ये कामं कर, कुठं जसं तू म्हणालीस तशी शॉर्ट फिल्ममध्ये कामं कर, असं करत करत तो प्रवास चालू होता. तू तू तरी ही बघितली जी मी ठेवली युट्यूबवर, मी बाकीच्या बऱ्याच काढल्या की ज्याच्यात की ज्याच्यात अगदी म्हणजे एम्बॅरेसिंग मोमेंट्स आहेत की त्यामुळं ते तो माझा सगळा तो लर्निंग कर्व सगळा ग्राफ त्याच्यात दिसेल अशा सगळ्या शॉर्ट फिल्म्स करत करत आलो.
पुढचा चित्रपट डार्क कॉमेडी दिसतेय.
<laughs> तर हा, तर त्यामुळे दिग्दर्श दिग्दर्शन करायचं असं नाही, पण ह्या क्षेत्राशी निगडीत काहीतरी करायचंय करायचंय हे स्वप्न खूप बाळगून होतो मी. पण बऱ्याच वर्षानंतर मी साधारण एक दहा एक वर्ष नोकरीत काढल्यानंतर मला ते म्हणजे अशा पॉईंटला आलो की आता लग्न झालं होतं, मूल झालं होतं आणि मी परदेशात राहायचो आणि आसपासची सगळी लोकं आता घर विकत घेऊ परदेशात या झोनमध्ये होते. पण मला हे माहीत होतं की मी जर का घर घेतलं परदेशात तर मी सिनेमा कधी करणार आहे. त्याच्यामुळे मग तेव्हा तो मी निर्णय घेतला की नाही, आपल्याला सिनेमा करायचा आहे. आणि तो किती फोमो होत असेल आपल्याला की अरे आपण घर घेत नाही, प्रत्येकजण आपल्याला बोलवतोय घरी, पण नाही करायचं आपण, जोपर्यंत सिनेमा होत नाही तोपर्यंत घर घ्यायचं नाही ठरवलं होतं. आणि मग तोच प्रवास करत करत मग त्याच्यापुढे मी जवळपास सात आठ वर्ष पैसे साठवत होतो सिनेमा करायचा म्हणून. दोन तीन वर्ष सिनेमा लिहिण्यात घालवली. त्याच्यानंतर मग टीम बांधण्यात, म्हणजे माझं एकट्याचं श्रेय नाही आहे, नितीन, माझी टीम, सगळ्यांचं खूप सहकार्य लाभले. आणि पण हा, ते सगळं करून आता ह्या टप्प्यावरती आलोय. सो डिरेक्शन करायचं असं एक दिवशी कुठला साक्षात्कार झाला नाही, it was just part of this process. प्रेक्षक म्हणून जो सिनेमा बघत होतो तो बघून बघून मला असं व्हायचं की मराठीत अजून चांगलं काहीतरी होऊ शकतं, अजून वेगळं काहीतरी होऊ शकतं. सो ते प्रेक्षक म्हणून त्याची वाट पाहून पाहून थकलो आणि मग शेवटी म्हटलं नाही, आपण स्वतः करायला घेऊ.
क्या बात है.